नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शरद पवार आणि अजितदादा पुन्हा एकत्र. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे. या निमित्तानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये वीस मिनिटं चर्चा झाली. काय चर्चा झाली हे गुलदस्त्यात आहे. विशेष म्हणजे दोन्ही नेत्यांनी बऱ्याच महिन्यानंतर एकत्रितपणे चहा नाश्ता घेतला. त्यामुळे अजितदादा आणि शरद पवार एकत्र येणार असल्याची चर्चा पुन्हा एकदा रंगली आहे. त्यावर शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांची पहिली प्रतिक्रिया आली आहे. भविष्यात काय घडेल काहीच सांगता येत नाही, अशी सूचक प्रतिक्रिया संजय शिरसाट यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे अजितदादा आणि शरद पवार एकत्र येण्याच्या चर्चांना अधिकच उधाण आलंय.
हा दिवस साहेबांचा वाढदिवस आहे. बारा डिसेंबरला सगळेजण येऊन साहेबांना भेटत असतात, साहेबांचं दर्शन घेत असतात, शुभेच्छा देत असतात. त्या हेतूने आम्ही सगळे.
अजितदादा या टायमाला भेटायला गेले, निश्चित त्याच्या मागचं कारणं सुद्धा असू शकतात. मला वाटतं कौटुंबिक भेट असेल तर ठीक आहे, परंतु आता जाणकार लोक असे अंदाज वर्तवायला लागलेत की शरद पवार साहेब आणि अजितदादा एकत्र येतील. भविष्यात नेमकं काय घडेल माहीत नाही, परंतु त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत पवार साहेबांना. पवार साहेबांना ओळखणारा माणूस मला वाटतं लवकर सापडणार नाही. समोरच्याला कन्फ्यूज कसं ठेवायचं हा एकमेव गुण हा शरद पवार साहेबांकडे आहे.